इथे आता तहसीलदार महोदय येऊन गेलेत आणि त्यांनी हे पत्र दिले आम्हाला आणि म्हणतायत त्याच्यामध्ये की शासन स्तरावर कारवाई सुरू आहे म्हणून साखळी उपोषण मागं घ्यावं. पण मी त्यांना कळवलंय की ते सुरू आहे ते ठीक आहे, पण जोपर्यंत ते प्रत्यक्षात होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही. त्याचं कारण आहे ते केव्हा होईल आणि काय होईल याचं आज निश्चित तारीख कळत नाहीये, जेव्हा की इतर विधानसभा मतदारसंघातल्या तारखा कळतायत, कारण का त्यांचं ऑलरेडी नाव येऊन गेलं. लटकले तर फक्त kannad सोयगावच का लटकलं? आता आमदार महोदयांनी भाषण केलंय, आनंद आहे, समाधान आहे, कौतुकही आहे, पण प्रत्यक्षात आम्ही नाही आहोत ही मात्र आजची वस्तुस्थिती आहे. पण मी त्यांना तेवढं तेच सांगितलंय की वरिष्ठांना कळवा की जोपर्यंत ते प्रत्यक्षात खात्यावर येत नाहीत तोपर्यंत आम्ही उपोषण उठवणार नाहीये. आणि म्हणून तशा पद्धतीने त्यांना आम्ही कळवलेलं आहे. आणि मी प्रार्थनापूर्वक पुन्हा एकदा प्रत्येक जिल्हा परिषद सर्कलच्या लोकांना सांगतोय, आज देवगाव रंगारीने सांभाळलंय, उद्या सकाळी 9 वाजेपर्यंत देवगाव रंगारी सांभाळणार आहे, उद्या हातून सांभाळेल, परवा औराळा सांभाळेल, असं आपल्याला चालत राहावं लागणार आहे जोपर्यंत पैसे येत नाहीत. कारण की आपण पात्र आहोत असं पण म्हणणं नाही यांचं की तुम्ही पात्र नाही आहात, पात्र आहोत, कळवलं पण आहे म्हणतात, पण शासन स्तरावर प्रलंबित आहे. मग शासन स्तरावर प्रलंबित कसं काय आहे? कारण बाकीच्यांचं तर प्रलंबित नाही आहे, मग आम्हीच प्रलंबित कशाबद्दल? जर sillod प्रलंबित नाही, तिकडे पैठण प्रलंबित नाही, तर kannad कशाबद्दल प्रलंबित? कन्नडवरचं प्रलंबितचा शिक्का उचला आणि मंजुरीचा शिक्का टाका, विषय संपला. त्यामुळे ते आम्ही आपण करणार आहोत. सर्व शेतकऱ्यांना परत परत सांगतोय, सर्व राजकीय पक्षांना सांगतोय, या बसा इथे. बाकीच्यांना भेटते ना, आपल्या तालुक्याला भेटत नाही, तुम्हाला बरोबर वाटतं का ह्या गोष्टी? एकेका शेतकऱ्याला कमीत कमी 50-50 हजार रुपये येतील. खात्यावर आल्यावर सगळ्यांना गोड वाटतं, पण खात्यावर आणण्यासाठी धडपड करावी लागणार. मतदान केलंय तुम्ही, मान्य आहे, पण मतदान जसं पाकिटमार चोरतात पाकिट, तसं हे मतदान चोर झाले तर काय करणार काय आपण, सांगा तुम्ही. त्याच्यात आपल्याला जायचं नाही, आपल्याला कसं तरी करून हे मिळवायचंय. कोणावर आक्षेप करणं, कोणाला काहीतरी वाईट साईड बोलणं हा हेतू नाहीये. तळतळ प्रत्येकाची दिसते. मी शेतकरी येत नाहीत कधी कधी, काय येत नाहीत ते मग दादा तुला मतदान केलं होतं रे, याच्यासाठीच केलं होतं. अरे गंज खरं आहे तुमचं, तुम्ही मतदान करले, पण ते गायब झालं ना, त्याला काय करता आता? कमीत कमी संजना बोलते बोलते तर तिचं कौतुक करूया आणि तिला जरा पुन्हा आणखीन करूया. जाय बाई, आणि ते पैसे घेऊन जरा बसेल राहिलं इथं तर पैसे येतील, गोड होईन दिवस, नाही दिवाळी तर नवीन वर्ष गोड होईन. सर्व शेतकऱ्यांना आव्हान, या इथं. धन्यवाद.